नमस्कार, मी राहुल कर्डिले, जिल्हाधिकारी नांदेड. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की नांदेडमध्ये चोवीस आणि पंचवीस जानेवारीला हिंद की चादर हा कार्यक्रम होतोय. त्यानिमित्त दोन्ही दिवशी सकाळी नगर कीर्तनाचं आयोजन केलेलं आहे. त्यामुळं गुरु ग्रंथ साहेबांची जी मिरवणूक नगर कीर्तनाच्या स्वरूपात निघणार आहे ती साधारणतः गुरुद्वारा गेट नंबर एककडून महावीर चौक, वझिराबाद चौक, वझिराबाद मार्केट मार्गे तिरंगा चौक, रामसेतू, रविनगर, नागार्जुन पब्लिक स्कूल, मामा चौक या मार्गे आपल्या मोदी ग्राउंडच्या मुख्य कार्यक्रमाच्या ठिकाणी येणार आहे. माझं सर्व नांदेडकरांना आव्हान आहे की हा जो कार्यक्रम आहे हा अतिशय भव्य दिव्य आंतरराष्ट्रीय स्वरूपाचा आहे. त्यामुळं हा आपल्या सगळ्यांचा कार्यक्रम समजून आपण या मार्गक्रमण जे होत असेल नगर कीर्तनाचं यामध्ये याचं भव्य स्वागत करावं. आपल्या घरासमोर, दुकानासमोर रांगोळी काढणे, रोषणाई करणे, या सगळ्या साधकांची, भाविकांची सेवा करणे, आपण हे जर केलं तर निश्चितपणे खूप चांगला सामाजिक ऐक्याचा, धार्मिक ऐक्याचा संदेश जाईल. तर हेच माझं या निमित्ताने नांदेडकरांना आव्हान आहे. धन्यवाद.